नमस्कार. गजल मना मनातली या लोकप्रिय फेसबुक पेजसाठी व्हिडिओ सादरीकरणासाठी आमचे मित्र जीवन ताम्हाणे उर्फ कविकुमार यांच्या विनंतीवरून मी आपणासमोर माझी एक गझल पेश करणार आहे. गझल मनामनातलीच्या अफाट लोकप्रियतेनंतर आता या पेजने स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू केले आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भरघोस प्रतिसाद द्यावा. गझल ठेवतो. कोणते लावू मलम काही कळत नाही, कोणते लावू मलम काही कळत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही, लावला आधी जिथे तेथेच घुटमळतो, लावला आधी जिथे तेथेच घुटमळतो, जीव कोणावर पुन्हा तितका जडत नाही, नेमका टाळावयाचा क्षण मला कळतो, नेमका टाळावयाचा क्षण मला कळतो, त्यामुळे माझा कधी संयम ढळत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही. आणि शेर बघा. काय सांगू कोरडा पाषाण आहे मी, काय सांगू कोरडा पाषाण आहे मी, कोणताही रंग माझ्यावर चढत नाही, कोणताही रंग माझ्यावर चढत नाही. आणि शेर असा आहे की वेस शहराच्या मधोमध येऊनी म्हणते, वेस शहराच्या मधोमध येऊनी म्हणते, हरवलेला गाव माझा सापडत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही. आणि शेर बघा की जोडतो भेटेल त्याला साठवत जातो, जोडतो भेटेल त्याला साठवत जातो, ऐनवेळी हात माझा आखडत नाही, ऐनवेळी हात माझा आखडत नाही. आणि शेवटचा शेर आहे की या जगासाठी लगतचे शून्य आहे मी, या जगासाठी लगतचे शून्य आहे मी, वेगळे अस्तित्व माझे जाणवत नाही, वेगळे अस्तित्व माझे जाणवत नाही, कोणते लावू मलम काही कळत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही. धन्यवाद.